अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Happy birthday to you. Happy birthday to you.
जीवेद शरद शतम. प्रत्येकाच्या वयामध्ये, आयुष्यामध्ये एक आनंदाचा दिवस आणि अधिकाधिक ऊर्जा मिळावी, कार्य मिळावं यासाठी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वाढदिवसाचा दिवस येतो आणि आजचा जो दिवस आहे तो म्हणजे एक एप्रिल दोन हजार पंचवीस. आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं C M twenty four news लाईव्हचे श्रीमाननीय पत्रकार संपादक आदरणीय संजय कुमारजी गायकवाड सर, जे की C M twenty four news चॅनलचे संस्थापक संपादक आहेत, त्यासोबतच दैनिक साहित्य सम्राटचे नवीन नांदेड प्रतिनिधी आहेत, त्यासोबतच पत्रकारितेच्या माध्यमातून सर्वसामान्य पत्रकारांना न्याय मिळावा ही आर्त भूमिका आणि त्यांच्याबद्दलचा लढा उभारणारे आज महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे नवीन नांदेड भागाचे अध्यक्ष जे की संजय कुमारजी गायकवाड आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे. सकाळपासून शिवसेना शहर प्रमुख आदरणीय जितूसिंगजी टाक, कामगार आघाडी शिवसेना प्रणितचे सन्माननीय आदरणीय ब्रिजलाल दादा उगवे, त्यासोबतच माजी शहर प्रमुख तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अतिशय सक्रिय धडाडीचे आणि या सर्व शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना एकमूठ आणि एका छताखाली सांभाळणारे ते माजी शहर प्रमुख निवृत्ती मामा जिंकलवाड, त्यासोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख, त्यासोबतच जितूसिंग भाऊ टाक यांचा लहान बंधू आदरणीय गौरवभाऊ दर दरबसवार यांच्या वतीनं, त्यासोबतच सर्व शिवसेना नवीन नांदेड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्यांना आपल्या पत्रकारितेची पत्रकारितेची हा जो लढा आहे, त्यांची लेखणी आहे अतिशय धारदार पद्धतीने चालावी, समाजातले प्रश्न मार्गी लागावे, त्यासोबतच नवीन नांदेड भागातील अनेकविध प्रश्न आहेत त्या प्रश्नांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून वाचा फोडावी याकरिता एक त्यांचा आजचा हा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी सर्वप्रथम जितूभाईंना विनंती करतो की आपल्या शब्दामध्ये या ठिकाणी दोन मिनिटं भैयांना, पत्रकार गायकवाड सरांना शुभेच्छा द्याव्यात.
जन्मदिन की लख लख बधाइयाँ, कोटा कोट बधाइयाँ।
अरे बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Gaikwad Saheb, happy birthday to you. जन्मदिन की लख लख बधाइयां, कोटान कोट बधाइयां, दिन दुगनी रात चौगुनी आपकी तरक्की हो.
आमच्या सिडको शाखेतील दैनिक ठेव प्रतिनिधी संजय कुमार गायकवाड सर यांचा आज वाढदिवस आहे. तसेच आमचे मित्र तथा मार्गदर्शक ठेवीदार सेवानिवृत्त शिक्षक श्री जीवनराव शिंदे सर यांचा सुद्धा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाप्रसंगी गोदावरी अर्बनचे संचालक तथा सिडको शाखेचे पालक संचालक श्री साहेबराव मामिलवाड सर यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आहे. एक आपल्या गोदावरी अर्बनच्या वतीने या दोन्ही मान्यवरांचं आपल्या गोदावरी अर्बनचे संचालक तथा सिडको शाखेचे पालक संचालक श्री साहेबराव मामिलवाड सर यांना विनंती करतो की दोन्ही मान्यवरांचा आपण आपल्या शुभ हस्ते वाढदिवसाचं स्वागत करावे.
मित्र, आज सी एम न्यूज चे संस्थापक आदरणीय संजय कुमारजी त्यांचा आज वाढदिवस होता. या वाढदिवसाच्या निमित्ताने निवासी अंधविद्यालय वसरणी नांदेड या ठिकाणी ते आले आणि ह्या विद्यार्थ्यांना, आमच्या अंध विद्यार्थ्यांना त्यांनी खाऊ वाटप केलं त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं. असे कार्यक्रम नेहमीच संजय कुमारजी आमच्या शाळेला येऊन घेत असतात. विविध कार्यक्रमामध्ये ते सहभागी होतात आणि या अंध मुलांना जे काही लागेल ते त्यांना देण्याचा प्रयत्न ते करत असतात. मी खरं म्हणलं तर संजय कुमारजीचा मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सिडको हडकोतील गोरगरिबांचा आवाज मोठ्यापर्यंत पोहोचणारे, अडी अडचणीला धावून येणारे, प्रत्येक गोष्ट शासनाच्या दरबारी पोहोचणारे हे आपले आदरणीय संजयजी गायकवाड या ठिकाणी त्यांनी योगा शिबिरामध्ये सतत येऊन अनेक उपक्रम चोवीस तास लाईव्ह दाखवलेले आहेत. चोवीस तास सी एम चोवीस चे लाईव्ह संचालक आदरणीय संजयजी गायकवाड यांचा मी डी आर कदम आणि सर्व योग समितीच्या वतीने या ठिकाणी त्यांचा सत्कार करतो. पत्रकार म्हणजे दुसऱ्याला मोठं म्हणण्यासाठी त्यांचं हृदय त्याच्याही पेक्षा मोठं लागते. खूप दुसऱ्याला मोठं म्हणजे काही लहान साधी गोष्ट नाही, त्याला खूप अंतःकरण भारी लागते. तेच या ठिकाणी आपले संजयजी गायकवाड यांनी आपल्या कार्यक्रमाचं नेहमी सिडको हडकोतील भागाचं त्यांनी शासना दरबारी पोहोचलेले आहेत काही गोष्टी, तरी त्यांचं मी डी आर कदम पाटील आणि योगांच्या वतीने पुष्पगुच्छ आणि त्यांच्या लेखणीसाठी पेन देऊन या ठिकाणी सत्कार करतो आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पुढील आयुष्य गोरगरिबांसाठी असंच झटत राहावं हीच अपेक्षा.
अ, या ठिकाणी C M twenty four न्यूजचे अ, संपादक श्री संजय कुमारजी गायकवाड सर यांचा आज अ, वाढदिवस या ठिकाणी अ, साजरा होत आहे. तरी अ, श्री बालाजी मंदिर अ, हडको आनंद सागर सोसायटी अ, या ठिकाणी मी दमकोंडवार काकांना विनंती करतो की अ, संजय कुमार गायकवाड साहेबांचं बालाजी मंदिर विश्वस्त संस्थानातर्फे अ, गायकवाड साहेबांचा अ, सत्कार करावा, अ, ही ही विनंती. चला, सामूहिक सत्कार अ, योग ग्रुपतर्फे गायकवाड साहेबांचा या ठिकाणी अ, सत्कार होत आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Gaikwad sir. Happy birthday to
okay, ठीक आहे, चला.
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्. Happy birthday to you.
Patanjali योग समिती तर्फे हडको येथे बालाजी मंदिरात जो नित्य योग वर्ग चालतो, याच्यासाठी इथले जे योग साधक सकाळी पाच वाजता येतात. अतिशय मेहनतीने हे योग वर्गाची वाढ केली. या सिंहाचा वाटा संजय कुमारजी गायकवाड यांचा यांनी भरपूर प्रसिद्धी दिली. हडकोमध्ये आजपर्यंत दहा वर्षात एवढे साधक जमले नव्हते जे आता साधक जमलेत. यात राखीताई भंडारी आणि संजय कुमार गायकवाड आणि सर्व साधकाचा असा सहभाग राहावा, असंच योग शिबिर मोठ्यात मोठं व्हावं. धन्यवाद. संजय कुमारजी गायकवाड यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. असंच कार्य मंदिरात होऊ द्या. धन्यवाद.
या ठिकाणी बालाजी मंदिर हडको तसेच रामदेव बाबा योग समितीच्या वतीने जो या ठिकाणी अ, योगा चालतो तो नित्यनियमित या ठिकाणी योगा चालतो आणि हा सर्वांना फ्री आहे. मित्र हो, या ठिकाणी आपण जो हा वाढदिवस पाहत आहे, जर आपलं जीवन सुखी असेल तर आपण वाढदिवस साजरा करतो, परंतु आपल्या घरात जर कोणी बिमार असेल तर वाढदिवस आपणच काय, आपल्या गल्लीत देखील लोक परेशान असतात आपल्या एका माणसासाठी. तर आपण आपणही परेशान होऊ नका आणि दुसऱ्यालाही परेशान करू नका. तर आपण आपलं जीवन सुखी करण्यासाठी आपण नेहमी योग करा आणि निरोगी राहा. या ठिकाणी आपण अ, बालाजी मंदिर तसेच योग समितीच्या वतीने हा जो माझा छोटा मोठा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार तर मानणार नाही, परंतु या ठिकाणी सर्वांच्या ऋणात राहील. धन्यवाद.